मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्वांना दिल्या शुभेच्छा. आजचा दिवस आपण प्रभू श्रीरामाने रावणावर विजय मिळवला त्या निमित्ताने साजरा करतो. येत्या 4 जूनला आम्ही देखील विजयाचा गुढीपाडवा साजरा करू असा विश्वास मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी व्यक्त केला. यावेळी Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. गेल्या वेळी सरकार स्थापन होण्यापूर्वी 2.5 वर्ष जे सरकार होते त्यांच्या काळात सणवारे साजरा करणे बंद होते. पण आपलं सरकार आल्यावर सणवारावर असलेली बंदी आपण हटवली, त्यानंतर लोकांना मोकळा श्वास घेण्याची संधी मिळाली असे मुख्यमंत्री म्हणाले. आम्ही सणाप्रमाणे विकासावरची देखील बंदी हटवली. हे सरकार सर्वसामान्याचं सरकार आहे. विकास आणि प्रगतीला जो कोणी आडवा जाईल त्याला आडवा केल्याशिवाय आमची जनता राहणार नाही असे मुख्यमंत्री म्हणाले. आपलं सरकार हे सामान्य जनतेच्या विकासासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी काम करतं असे मुख्यमंत्री म्हणाले. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.